सर्वांना नमस्कार. ऑफिसमध्ये दिवसभर खुर्चीवर बसून आणि कामाच्या ताणामुळे तुमचंही पोट सुटलंय का? आवडते कपडे आता फिट होत नाहीत का? महागडी जिम किंवा कडक डाएटसाठी वेळच मिळत नाहीये? काळजी करू नका. आज मी तुम्हाला असे 3 सोपे उपाय सांगणार आहे जे तुम्ही ऑफिसमध्ये खुर्चीवर बसल्या बसल्या करू शकता आणि वाढलेलं पोट कमी करण्याच्या दिशेने पहिलं पाऊल उचलू शकता. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला उपाय पोटावर आणि कमरेवर जमा झालेल्या चरबीसाठी खूप प्रभावी आहे. तुमचं शरीर कमरेतून उजवीकडे वळवा. उजव्या हाताने खुर्चीची पाठ पकडा. या स्थितीत 10 ते 15 सेकंद थांबा आणि श्वास घेत राहा. तुम्हाला पोटाच्या बाजूला छान ताण जाणवेल. आता सावकाश पूर्वस्थितीत या आणि हीच क्रिया डाव्या बाजूने करा. दिवसातून 4 ते 5 वेळा हे आसन केल्याने पोटाच्या बाजूची चरबी कमी व्हायला मदत होते आणि तुमची पचनशक्ती सुधारते. दिवसभरात आपल्याला कितीतरी फोन येतात, मित्रांचे, घरच्यांचे, ऑफिसचे. आपण काय करतो? बसल्या बसल्या तासनतास बोलतो. आता एक नियम बनवा, जेव्हाही फोन येईल तेव्हा जागेवरून उठून चालायला लागा. घरातल्या घरात फिरा, बाल्कनीत चाला किंवा ऑफिसमध्ये असाल तर आपल्या केबिनमध्येच फेऱ्या मारा. यामुळे तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारेल, बसून राहिल्याने येणारा आळस दूर होईल आणि बोलता बोलता सहज व्यायाम होईल. आपली तिसरी सवय सुद्धा खूप सोपी आहे. आपण सतत एका जागी बसून काम करतो, टीव्ही बघतो किंवा मोबाईल वापरतो. आता फक्त एक छोटा बदल करा. तुमच्या मोबाईलमध्ये 2 किंवा 3 तासाचे अलार्म लावा. अलार्म वाजला की फक्त 5 मिनिटासाठी जागेवरून उठा. या 5 मिनिटांत तुम्ही जागेवर जॉगिंग करू शकता, थोडे हातपाय ताणू शकता किंवा घरातल्या घरात एक फेरफटका मारू शकता. हे 5 मिनिटं तुमच्या शरीराला रिस्टार्ट करण्यासारखं आहे. यामुळे दिवसभर शरीरात ऊर्जा टिकून राहील. आता ऑफिसमध्ये बसून पोट वाढण्याची चिंता सोडा. हे 3 सोपे उपाय तुमच्या रोजच्या कामात सहज सामील करा. तुम्हाला काही आठवड्यांतच हलकं वाटायला लागेल आणि तुमच्या पोटाच्या घेरामध्ये फरक जाणवेल. लक्षात ठेवा, सुरुवात नेहमी छोट्या बदलांपासूनच होते. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तुम्हाला पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.